श्री स्वामी समर्थ. विष्णु सहस्रनाम ऐकल्याने घरात काय काय चमत्कार होतात? आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्याची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याचे जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. असे मानले जाते की जे विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते आणि लाखो दुःख दूर होतात. परंतु विष्णू सहस्त्रनामाचे पठण करण्याचे अनेक नियम केले आहेत आणि ते ध्यानात ठेवूनच पाठ केले पाहिजे, जेणेकरून भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. विष्णू सहस्त्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे, ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूच्या हजार नावाचा आहे. विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. सूर्योदयाच्या वेळी पठण करा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ. तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता, परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचणे उत्तम आहे असे मानले जाते. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाची वेळ निवडा आणि विष्णूला माता लक्ष्मीचे आव्हान करताना पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करा. सूर्योदयाच्या वेळी याचे पठण केल्याने घरातील सर्व समस्यावर भगवान विष्णूची कृपा कायम राहते. विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकटे दूर पळतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो आणि त्या व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारीच वाचा. असे केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने मन शांत होते आणि लक्ष केंद्रित होते. भगवान विष्णूच्या प्रत्येक नावाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने श्रीहरीची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज होतात. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने भक्तिभावाने मनपूर्वक पठण केल्याने भक्तांना अपार लाभ मिळतात.
विष्णु सहस्रनाम जपण्याचे काही नियम. विष्णु सहस्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा अंतर्भाव करणे. विष्णु सहस्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी पाठ केले जाऊ शकते. पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्त दरम्यान सूर्योदयाच्या सुमारे 1.5 तास आधी पवित्र स्तोत्राचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अधिक मासात विशेष फलदायी आहे या स्तोत्राचे पाठ केल्यास. 1. दर बुधवारी 4 वेळा विष्णु सहस्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. 2. नियमित रोज 12 वेळा विष्णु सहस्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होतात. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होते, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 3. 15,000 वेळा विष्णु सहस्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते, असे पु. श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिले आहे. 4. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूपडे राम बालाजी पांडुरंग कृष्ण भक्त नरसिंह नको तुपाचा दिवा उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 5. 40 दिवसाचा रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. 6. सहस्रनामानी अर्चना अथवा तूप किंवा तूप लावलेल्या तिळांनी विष्णू सहस्रनामाने हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. 7. बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलाकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. 8. वास्तुदोष जाण्याकरता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा उदबत्ती ही लावावीच. 9. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ ऐकवावेत. 10. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. 11. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचे पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टीचा परिहार होतो.
12. विष्णू सहस्त्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणे आवश्यक असते. परंतु जर ते शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम शिवाय, ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. 13. विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे. 14. पिंपळाच्या झाडापारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. 15. शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान केल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे. 16. श्री विष्णू त्यांच्या अच्युत, गोविंद, अनंत या 3 नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. 17. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होते आणि पैसे कमवण्याचा मार्ग मोकळा करते. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने मन शांत राहते. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.